Vijayendra Tirtha Swami Mulki ಅಂತ एक प्रतिष्ठा केलेले एक संक्षिप्त विवरण सांगता. तंग तांणी अशी संचाराक वता आसतना तांगेले एक कळीत येत काय एक बांय बांयंतू एक सोरोप वयरी तोग्गु वयरी तोग्गु येवचे ते तांकां मना येता. तांणी कुडले तांगेले शिष्या सांगता ते कसो म्हूण पळोवन येता म्हूण सांगून तेन्ना तांणी पळयतना बांयक देवन पळयतना तांतू भित्तेरी ಕೆಲವು ಮೂರ್ತಿ आसता काय त्या मूर्ती तांणी सांगता ती येवन स्वाम्या लागीं ते वयर काडया ती म्हणटात तशी वयर काडटा ती. वयर काडटना तेन्ना काळोख जावन आसता. ते काळोख जावन आसता आनी कसो करता म्हणून सांग तांकां उजवाड ना म्हणून सांगून वच्च्या मुखार जाल्यार उजवाड ना मूर्ती घेवन वचुका. तेन्ना तांणी कसो म्हणून सांगतात म्हळ्यार आमी हांगा एक रावळशी दिसता थंय दाखोवन वचून आमी दिवटीक जेव्हा रायला न्ही म्हणून दिवटीक हाडटा ती म्हणून सांगून तांकां शिष्य सांगता ती. तेन्ना तांणी हांसता काय आमगेले स्वामी ना तुमकां म्हळ्यार थंय मेळना म्हणून नाका ना आमी हाडटा ती म्हणून मागीर वता ती वता ती हळे अंगडी राय थंय जैनांच्या राय कोणांक म्हणून सांगता दिवटीक जावंक आशिल्ली आमगेले स्वामी आसा ती वच्चाक एದುರು ಏನ ಉಜ್ವಾಡ್ ಕಸನಿ ದಿಸಾನ ताजे खातीर दिवटीक दिव कोण स्वामी विजयेंद्र तीर्थ तो आयकून आसता तो हे कोंकणार स्वामी हांव कोंकणार स्वामी दिना म्हणून म्हळ्यार हे तशी आसा बरो न्हू हांव सांगची कसं न्ही अंतू एक्स्ट्रा न्ही अशींची उल्लेख जावन अंत अज्जय वीरेंद्र अज्जय विजयेंद्र म्हणून सांगून तांय तांतूय पुस्तकां तशी आसा. हें उडपी मठाचें थंय घेतिल्लें हांव पुस्तक तेजीचे जायना कोंकणार स्वामी आनी कोरपी म्हणटा म्हळ्यार पळयत विजयेंद्र तीर्थ स्वामी आमगेले स्वामी म्हणून सांगून एक उल्लेख जावचे हें हळे अंगडी राय समीत सांगता ताकाय गोत्त आसा म्हणून सांगून वापस येता ती स्वाम्यांक कळटा गॅरंटी आमकां मेळना म्हणून सांगून हांव सांगला तुमकां जाल्यार तुमी चमकाली वडना म्हणून सांगून ती मूर्ती मात्तर दवरून वतना ताजी उजवाड तांकां सीदा ते वाट दाखयत काय त्या मात्तेरी दवरलेली मूर्ती ती नरसिंहाल मूर्ती म्हणून सांगता ती मुखार वतना काळोख जाता थंय एक कडेन तांणी वास्तव्याक राबता ती. तेन्ना तांकां स्वप्नां येवचें ही मूर्ती उग्र नरसिंहाल मूर्ती ही हांगा प्रतिश्ठापन करका मूलिकापुरा मुल्केंतू वळलंकेंतू म्हणून सांगता ती. अशें कशें जाता रायाले अरमन हांगा दीनी ना कळयलें ना तागेलो अरमन पूरा जोळण उज्ज जावन वता तो मात्र वता तागेले परिवार मात्र वता बाकी पुरो जोळण वता ती जोळण वता ताका भारी आश्चर्य जाता हें अशें कसन जाल्लें म्हूण मागीर ताणें मुखार प्रश्न जाल्यार निमगुचें आसा तेन्ना म्हण तूं एक स्वामी हांकां बारी व्हड स्वामी तांकां तूं एक अपमान केला म्हणून सांगतना तांकां मागीर कळटा मागीर तो चुकी मागता मागीर तो स्वाम्यांका अपमान की तांकां मर्यादे गौरव पुरो दिता. आजी काही मुलके दाखोवन आमगेले देव हळे अंगडी अरमನೆ वचून बेसून थंय सेवे घेता म्हूण सांगून आजिके आसा आजिके ऐती आसा म्हणून सांगल्यार हें विजयेंद्र तीर्थ स्वामी थंय आमगेले उग्र नरसिंहदेव उग्र नरसिंह म्हळ्यार प्रहलाद अर्चिता म्हणटात एक्कू घेवन पळयत पयरी चारी तारखेक प्रतिष्ठा पुन्नव जाली त्या दिसाक मार्गशीर शुक्ल ಪುಣ್ಯಂಕ ಉಗ್ರ ನರಸಿಂಹ ದೇವಾಲಯ ಪ್ರತಿಷ್ಠೆ जाता. ते देव केद्दाय भायर येना पळय ती ते खाली ते शियाळाभिषेक करचे खातीर मात्र भायर येता म्हळ्यार तितलो उज्जो म्हणून सांगता ती. तांचे बा आनी सांगता ती म्हळ्यार ಸ್ವಲ್ಪ चड जाल्यार भटमामा आंग पुरा उज्ज येता म्हणून सांगून भटमामान सांगिल्लो विशय म्हाका. म्हळ्यार तितले एक पवित्र तितले एक थंय हें जावका म्हूण देवाल्यागी कसनय थंय चलना म्हणून सांगून म्हळ्यार तितले उग्र नरसिंह म्हळ्यार तितले परत हें आसता गेले कार्नीक आसा. तशी उग्र नरसिंह प्रतिष्ठा करता ती. मागीर वरलेली मूर्ती तांणी केरळांतू कोच्चीन तुकी एक प्रतिष्ठा करता ती श्रीदेवी भूदेवी सीता वेंकटरमण. मागीर अलेप्पींत की महालक्ष्मी देवी करता ती. मागीर मंजेश्वरांतू भद्र नरसिंहांक प्रतिष्ठापन करचे आमगेले विजयेंद्र तीर्थ स्वामी असाले एक पवाड पुरुष तांणी ಅರವತ್ನಾಲ್ಕು ವಿದ್ಯೆ ಪಾರಂಗತ. तांणी तांगेले वट्टेरी ಐಲಲ್ ಸಗರ ಹರ್ಡಲ್ಸ್ म्हणटा पळय ಅಡ್ಡೆ ಆತಂಕ ಮಧ್ವ ಮತಾचे एक प्रचार केला, द्वैत मತ प्रचार केला.